ladki bahin yojana आज वीस जानेवारी म्हणजे आजपासून आपल्याला एक दोन तीन दिवस मला असं वाटतं की त्यामध्ये वितरणाला सुरुवात व्हायला काय हरकत नाही, कारण सव्वीस तारखेच्या अगोदर वितरण सुरू व्हायला होणार आहे हे आपला गेस हा पक्का तुम्हाला माहिती आहे, बरोबर ॲक्युरेट आलेला आहे. आता तुम्हाला काल पण मला बऱ्याचशा माता भगिनींनी विचारलं की सर सातव्या हप्त्याचं म्हणजे जानेवारीच्या हप्त्याचं वितरण सुरू झालं का? ज्या वेळेस सुरू होईल तर पहिलं आपल्या चॅनलला सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट देण्यात देण्यात येईल. स्वतंत्र व्हिडिओ मी त्यासाठी तुमचा बनवणे या चॅनलवर बनवेल, त्यामुळे कोणी काळजी करू नका. अजिबात तुमच्या मनामध्ये अशी शंका आणू नका की सातव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं त्याबद्दल पण माहिती सांगा. ऑब्व्हियसली सांगणार आहे, कोणी काळजी करायची नाही. मुख्य मुद्द्याकडे येऊयात. सातवा हप्ता आणि सातव्या हप्त्याबद्दल ज्यांनी ऑफलाईन पद्धतीने अंगणवाडी ताईकडनं म्हणजे अंगणवाडी सेविकाकडनं फॉर्म भरला होता ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये, कारण पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म याच्यासाठी मी म्हणत आहे कारण की पंधरा ऑक्टोबरची शेवटची तारीख होती. सोबत सोबत तुम्हाला हे पण सांगतो, नवीन फॉर्म पण सुटतील, काळजी करू नका. कुणाच्या मनामध्ये जर का जर तर असं असेल की मला नाही वाटत आता सुटतील, तर मी तुम्हाला परत सांगतोय आपला हा गेस पण खरा होईल. यानंतर पण परत फॉर्म सुरू होतील, फक्त थोडा पेशन्स दाखवा, त्याबद्दल पण मी स्वतंत्र बोलतो. पण सातवा हप्ता आणि सातव्या हप्त्याच्या संदर्भात पंधरा ऑक्टोबरचे फॉर्म आणि याचे एवढे प्रश्न आहेत ना की प्रत्येक माता भगिनींना वेगवेगळा प्रश्न आहे बरं का, आणि त्या प्रश्नाचं वेळेवर उत्तर देणं गरजेचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये आपण खास करून फक्त प्रश्न घेणार आहे. मी तुम्हाला दिसतंय म्हणजे खूप वेगवेगळे जे काही प्रश्न आहेत तुमचे, असे बरेचसे मी प्रश्न आणलेले आहेत आणि त्यामधून कदाचित तुमच्या मनामध्ये असलेला जो प्रश्न सातव्या हप्त्याबद्दल आणि जर तुमचा फॉर्म पंधरा ऑक्टोबरचा असेल तर त्या संदर्भात हा खास करून व्हिडिओ आहे. म्हणजे या व्हिडिओमध्ये पंधरा ऑक्टोबरच्या माता भगिनींच्या मनामध्ये जेवढे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे, या प्रकारचा हा व्हिडिओ आहे. बघा पटपट बोलूयात आणि पटपट मी सांगतो कारण व्हिडिओ आपला जास्त मोठा नाही झाला पाहिजे. पहिला प्रश्न, फॉर्म मंजूर झाला आहे मग काय करायला पाहिजे? तर तुम्हाला माहिती आहे फॉर्म मंजूर झाल्याच्या नंतर तुम्हाला मी डी बी टी करायचे सांगतो, पण याच्या अगोदर जर तुम्ही पहिल्यापासून चॅनलला फॉलो करीत असाल तर तुम्हाला मी आपलं हे पहिलं चॅनल आहे त्या माध्यमातून मी सांगितलं होतं की फॉर्म मंजूर व्हायच्या अगोदर पण डी बी टी करता येते, कोणीही सांगितलं नाही, मग नंतर मग सर्वांनी सांगायला सुरुवात केली. पण डी बी टी ही तुम्ही अगोदर पण करू शकता. काय फायदा होईल अगोदर डी बी टी केली तर? ज्यावेळेस फॉर्म मंजूर होईल तर तुम्हाला पटकन पैसे मिळण्याचे चान्सेस असतात. आता राहिला मुद्दा, फॉर्म मंजूर झाला तर डी बी टी करायला पाहिजे हे लक्षात ठेवा. नंबर दोनचा प्रश्न, किती पैसे मिळणार आहेत? पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्म किंवा ऑक्टोबरमध्ये ज्या माता भगिनींनी फॉर्म भरला आहे त्यांना पैसे किती मिळणार आहेत? उत्तर आहे की जर तुम्हाला पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म आहे आणि आतापर्यंत एकही रुपया मिळाला नसेल, पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म आहे एकही रुपया मिळाला नसेल तर सहा हजार रुपये मिळतील. कसे काय ते पण सांगतो. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी एकूण चार महिन्याचे पंधराशे पंधराशे रुपयाचे तीन आणि तीन किती झाले सहा हजार. म्हणजे चार महिन्याचे बघा, ऑक्टोबर महिन्याचे, नोव्हेंबर महिन्याचे, डिसेंबर महिन्याचे आणि जानेवारी महिन्याचे म्हणजे सातव्या टप्प्याचे सोबत धरून किती रुपये मिळायला पाहिजे? उत्तर पाहिजे सहा हजार रुपये.
पण बऱ्याचशा माता भगिनींना ऑक्टोबरचे पैसे यापूर्वी मिळालेत का? काही काही लोकांना मिळाले डिसेंबरच्या हप्त्यामध्ये, तर त्यांना मग यावेळेस फक्त पंधराशे रुपयेच मिळतील, हे लक्षात ठेवा. पंधराशे कुणाला मिळतील? ज्यांना ऑलरेडी साडेचार हजार रुपये मिळाले आहेत त्यांना. ज्यांना एकही रुपया मिळाला नाही ऑक्टोबरच्या फॉर्मवाल्या माता भगिनींना, तर तुम्हाला साडेसहा सॉरी सहा हजार रुपये मिळतील. आता तुम्ही असं म्हणाल की सर साडेसात हजार रुपये आम्हाला मिळणार नाही का? त्यासाठी ऑगस्ट एकतीस पूर्वीचा फॉर्म पाहिजे, हेही तुम्हाला सांगतो. पुढे जाऊया, दुसरा प्रश्न बघा. पैसे मिळाले नाही, जर पैसे मिळाले नसतील तुम्हाला ऑक्टोबरचे कुणालाच, तर दोन तीन गोष्टी आहेत त्या तुम्ही पाहणं गरजेचं आहे. पहिलं, पैसे मिळायला तुम्हाला तुमचा फॉर्म मंजूर होणे गरजेचं आहे. मंजूर झाला म्हणजे शासनाकडनं तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जे आहे हिरवा झेंडा आहे की तुम्ही आता या योजनेच्या लाभार्थी आहात. पण एवढ्यावर चालणार नाही, तर डी बी टी पण करायची असते. आता राहिला मुद्दा, बऱ्याचशा लोकांनी डी बी टी अगोदर करून ठेवलेली आहे. आजपासून जर आपण दोन तीन दिवसापूर्वीचा विचार केला, किमान तुम्ही एक दोन दिवसापूर्वीची तरी डी बी टी केलेली असावी आणि तुमचा फॉर्म पण मंजूर झालेला असावा, त्यावेळेस पैसे कधी येणार हेही सांगा. तर त्याचं पण उत्तर देतो, सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्हाला पैसे मिळतील. हालाकी सव्वीस जानेवारीपर्यंत वाट पाहायची गरज पडणार नाही, पण आपण जी तारीख सांगितली होती सव्वीस जानेवारी, ही तारीख अदितीताई तटकरेंनी सांगितली, उपमुख्यमंत्री आदि अजितदादा पवार यांनी पण सांगितले आणि सर्वच मान्यवर हे पण सांगितले आहेत. सव्वीस तारखेपर्यंत वितरण कधीही होऊ शकतं पुढच्या दोन तीन दिवसामध्ये, तर अपेक्षित शंभर टक्के, पण आज वितरण सुरू झालं नाही हेही सांगायला आहे. पुढे फॉर्म पेंडिंग आहे, मग काय करायचं आहे? कोणता फॉर्म? या व्हिडिओमध्ये जेवढे पण मी तोंडातनं शब्द काढीत आहे ते म्हणजे खास करून बोलत आहे ते म्हणजे पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मच्या संबंधित. फॉर्म पेंडिंग आहे, काय करायचं? फॉर्म पेंडिंग आहे म्हणजे याचा अर्थ तुमचा फॉर्म मंजूर झाला नाही, तर त्यावेळेस तुमचा फॉर्म मंजूर होईल. पण त्याच्या अगोदर परत सांगतोय, डी बी टी करावी, पण कुणाला कुणाचा फॉर्मच जर मंजूर झाला नसेल तर कोणीही काही काळजी करायची गरज नाही. पण एक मुद्दा तुमच्या मनामध्ये असेल की आजपर्यंत म्हणजे आज वीस तारीख आहे जानेवारीची, फॉर्म मंजूर नसेल झाला तर पैसे येतील का जानेवारीच्या हप्त्यामध्ये? तर जे आहे ते स्पष्ट बोलतो, जानेवारीच्या हप्त्यामध्ये पैसे येण्याची शक्यता कमी आहे, तेही बोलतो बघा. म्हणजे जानेवारी, आता तुम्ही असं नका समजू की सर माझा फॉर्म मंजूर झाला, डी बी टी पण झाली, मग मला मिळतील का? तुम्हाला मिळणार, पण ज्यांचा फॉर्म अजून मंजूरच झाला नाही, पुढच्या काही दिवसामध्ये, आठवडाभरामध्ये, सहा दिवसात, पाच दिवसात मंजूर होणार आहेत, त्यांना जानेवारीऐवजी फेब्रुवारीमध्ये पैसे मिळतील. मात्र तुम्हाला सर्व पैसे मिळतील म्हणजे ऑक्टोबरच्या महिन्यापासूनचे, पण काळजी करू नका. क्लिअर? नाही तर उगाच तुम्ही काळजी करत बसणार की अच्छा मग आम्हाला पैसेच भेटणार नाही का, असं नाही आहे. फक्त व्यवस्थित मी काय म्हणतो ते समजून घ्या. पुढे जाऊयात, पुढचा प्रश्न पटपट पटपट घेऊयात. हा प्रश्न आपण घेतलेला आहे पेंडिंग फॉर्मचा. हा दोन योजनांचा जर लाभ घेत असताल तर त्यावेळेस काय होणार आहे? खास करून मी इथे बोलत आहे पी एम किसानच्या बाबतीत असं घडू शकतं, परंतु हे तुर्तास या हप्त्याला घडणार नाही. कोणत्या हप्त्याला? आता जो हप्ता यायला ना आपला सातवा हप्ता, या हप्त्याला असं घडणार नाही, पण येणाऱ्या टायमामध्ये अशा गोष्टींवर जे आहे रिस्ट्रिक्शन येऊ शकतात. काय तर पी एम किसानचा जर कोणी जर का लाभ घेत असेल तर अशा काही पण लाडक्या बहिणी आहेत, हालाकी याबद्दल मी स्वतंत्र बोलणार आहे. खरं तर हे असं नव्हतं करायला पाहिजे, पण यावर असं घडू शकतं येणाऱ्या टायमात. त्यांना एक हजार रुपये जर आपण वार्षिक पाहिले, सहा सहा महिन्याचे सहा सहा हजार रुपये मिळतात पी एम किसान आणि नमो शेतकरी जे आहे सन्मान निधी, तर या अंतर्गत सहा सहा हजार म्हणजे प्रति महिना एक हजार रुपये झाला आणि लाडक्या बहिणीला मिळतात पंधराशे, तर मग ते फक्त पाचशे रुपयेच वाढवून देण्याच्या विचारामध्ये आहेत. परंतु आता यावर तुर्तास लक्षात ठेवा, सातव्या हप्त्यामध्ये तरी काही तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, काळजी करू नका. पण पुढे येणाऱ्या टायमामध्ये होऊ शकतं, जेवढं आहे मी तुम्हाला सांगतो आणि त्याबद्दल मी खूप डिटेलमध्ये बोलणार आहे. काही माता भगिनी ज्यांचा फॉर्म अजून पण पेंडिंग आहे, मंजूर झाला नाही, तर अशाने आता खास करून या शब्दावर लक्ष ठेवा की संजय गांधी योजनेचा, संजय गांधी निराधार योजनेचा तुम्हाला लाभ मिळत आहे का. आता याच्यामध्ये पण दोन तीन गोष्टी आहे आणि हे आपलंच चॅनल आहे की या संपूर्ण डिटेलमध्ये गोष्टी सांगतोय. नंबर एक की तुम्ही पूर्वी लाभ घेतला होता पण आता लाभ घेत नाहीत. नंबर दोन, तुम्ही फक्त रजिस्ट्रेशन केलं होतं कशामध्ये, संजय गांधी योजनेचं, परंतु तुम्ही लाभ घेतला नाही. नंबर तीन, तुम्ही लाभ घेतला पण आता तो लाभ सोडून दिला. अशा बऱ्याचशा केसेस आहेत किंवा असे पण आहेत काही माता भगिनी त्यांना दोन्ही योजनेचा लाभ आला, हे लक्षात ठेवा. संजय गांधीचा पण आला आणि संजय गांधी निर याचा लाडकी बहीणचा पण आलेला आहे. तर ज्या माता भगिनींना तशा प्रकारचा दोन प्रकारचा लाभ आला असेल तर त्यांनी एक लाभ वापस करायचा आहे. तुम्ही ठरवा कोणत्या योजनेचा करायचा आणि कोणत्या नाही, क्लिअर. पण जर समजा उदाहरणासाठी संजय गांधी निराधार योजनेचा तुम्हाला लाभ मिळत असेल, म्हणजे या योजनेच्या अंतर्गत सध्या पंधराशे रुपये महिन्याला मिळतात, तर तुम्हाला ladki bahin योजनेचा आत्ता ऑक्टोबरचा फॉर्म मंजूर होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, जे आहे ते स्पष्ट सांगतो आहे. पुढे बघा, म्हणजे मग तुम्हाला ladki bahin संजय गांधी योजनेचा जर का लाभ मिळत असेल तर लाडकी बहिणीचा मिळणार का? उत्तर आहे नाही मिळणार, हे लक्षात ठेवा. पुढे जाऊयात आपण, कोणती योजना ठेवायची दोन्हीपैकी हे तुम्ही ठरवा. त्यानंतर बघा, चार चाकी आहे तर ऑक्टोबरच्या फॉर्मला काही प्रॉब्लेम येऊ शकतो का? तर बघा आता शक्यतो बघा आतापर्यंत जे जे मंजूर झाले तर त्यांना अगोदरचे ते पटपट पटपट त्यावेळेस जास्त फॉर्मची संख्या होती त्यामुळे ते पटपट मंजूर झाले. पण इथून पुढे कदाचित जर एखाद्या माता भगिनीकडे जर फोर व्हीलर असेल आणि ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर लक्षात ठेवा अडचण येऊ शकते, म्हणजे फॉर्म तुमचा मंजूर होण्यामध्ये अडचण येऊ शकते, म्हणजे कदाचित तुमचा फॉर्म मंजूर पण होणार नाही. आता राहिला मुद्दा, ज्यांच्याकडे चारचाकी पूर्वीपासूनच आहे आणि त्यांचे फॉर्म पूर्वीच मंजूर झालेले आहेत त्यांना काही अडचण येऊ शकते का भविष्यामध्ये? हमीपत्रानुसार तर येऊ शकते, पण यावर सरकारचा आतापर्यंतचा स्टँड पाहिला तर त्यांचं पण असं मत आहे की चार चाकी जर असेल तर त्या कुटुंबाच्या लाभार्थ्यांना आम्ही लाभ देणार नाही. पण आता पुढे येणारा काळ वगैरे ठरवेल, पण यावर आणखी स्क्रुटिनीमध्ये वगैरे बऱ्याचशा काही गोष्टी बाकी आहेत, त्यामुळे आपण पण चार चाकीच्या अडचणी आणि हमीपत्राच्या नुसार. त्यानंतर बघा, जर चार चाकी असेल तर लाभ वापस करावा लागेल का? तर जसं की ladki bahin योजनेच्या जर स्क्रुटिनीमध्ये आढळलात तर त्यावेळेस तो लाभ वापस करावा लागेल. पण आता त्यावर बऱ्याचशा काही गोष्टी क्लिअर व्हायच्या राहिल्या आहेत आणि आपण पण त्यावर खूप बोलणार आहोत काही गोष्टी, कारण काही काही फोर व्हीलर जे आहेत त्याचं पन्नास हजार रुपये व्हॅल्युएशन पण नाही आणि त्या पण त्या फोर व्हीलरचं काय करणार ते लोकं पण, क्लिअर. तर अशाबद्दल पण आपण बोलणं गरजेचं आहे आणि मी येणाऱ्या वेळेत बोलणार आहे. त्यानंतर बघा, शेवटचा प्रश्न, शेवटचा नाही, यानंतर आणखी एक प्रश्न आहे, सबमिटच झाला नाही तर त्यावेळेस काय करायचं आहे? ऑक्टोबरचा फॉर्म जर सबमिटच झाला नसेल तर काय करायचं आहे? याचा अर्थ असा आहे का की तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही?
आज अजिबात नाही. येणाऱ्या वेळेमध्ये तुमचा फॉर्म आठवड्याभरामध्ये सबमिट होतो. कधी कधी लक्षात ठेवा, खूप जुना फॉर्म पण उशिरा सबमिट होतो. त्यामुळे त्या जिल्ह्यामध्ये त्या तुम्ही जर क्लॅरिटीनं बघा, बरेचशा लोकांना मी पहिल्यापासून सांगत आहे की क्लिअर जर डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केले नाही, चुकीच्या पद्धतीने अपलोड्स केले तर त्यावेळेस पण फॉर्म पेंडिंगमध्ये जातो आणि असं बऱ्याचशा लोकांच्या बाबतीत घडलं आहे. तर त्यामुळे फॉर्म तुमचा क्लिअर तुम्ही भरलेला असेल तर मंजूर आज ना उद्या होईल. त्यानंतर बघा, जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर माझ्या मते मिनिमम पुढच्या एक नऊ दहा दिवसाच्या आठवड्यात तर व्हायलाच पाहिजे. पण तुम्ही असं काळजी करू नका की सर मग आता सबमिट इतक्या उशिरा झालेला आहे, मग आम्हाला पैसे कसे मिळणार, त्यावर पण मी बोलणार आहे या चॅनलच्या माध्यमातून. पण आता मला व्हिडिओ जास्तच एका एका प्रश्नाला जास्त डेप्थमध्ये नाही नेता पटपट उत्तर देण्याचा मी प्रयत्न करीत आहे. त्यानंतर बघा, काही माता भगिनी अशा आहेत की त्यांना माहिती आहे की हंड्रेड पर्सेंट माझा फॉर्मच भरला गेला नाही, त्यामुळे मला सबमिट पण झाला नाही असं मला माहीत आहे, मी खात्री केली आहे वगैरे वगैरे, तरच तुम्ही दुसरा फॉर्म भरू शकता. पण कधी सॉरी कधी ज्या वेळेस लाडकी बहीण योजनेचे परत फॉर्म सुरू होतील त्यावेळेस. पण जर परत सांगतोय, जर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट माहीत असेल की तुम्ही फॉर्म भरलाच नाही त्याच वेळेस तुम्ही असं करायचं आहे. अदरवाईज एका लाभार्थ्याला दोन फॉर्म भरता येत नाहीत. आणि जरी काही काही लोकांनी ड्राफ्टमध्ये फॉर्म गेलेला आहे बघा प्रोफाईलमध्ये, तर ड्राफ्टमध्ये असेल तर चालेल, पण दोन फॉर्मचा लाभ घेता येणार नाही. एक लाभार्थी एकदाचा लाभ घेता येतो, म्हणजे एकाच एकच एक लाभार्थी आणि आणि एक फॉर्म, आणि तो फॉर्म कुठला अप्रूव्ड, दोन दोन फॉर्म तुम्ही मंजूर नाही करू शकत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, सबमिटचा मेसेज आला नाही तर हे मी तुम्हाला बोललो आहे. त्यानंतर जे खूप महत्त्वाची गोष्ट जी होती की तुमच्या मनामध्ये जे काही असणारा जो प्रश्न होता बघा की फॉर्म मंजूर आहे, फॉर्म पेंडिंगमध्ये आहे, त्यानंतर जानेवारीचे आम्हाला पैसे मिळणार का आणि कोणत्या तारखेपर्यंत मिळणार, सव्वीस तारखेपर्यंत, आणि किती रुपये येणार, तर त्याचं उत्तर आहे सहा हजार रुपये, म्हणजे चार महिन्याचे. त्यानंतर बघा, डी बी टी पूर्वी करता येते का, तर हो, नंतर पण करता येते, हेही मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि सोबत सोबत तुम्हाला हे पण सांगितलं आहे, जर समजा तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर फॉर्म मंजूर होणार नाही. बघा, यावेळेस पूर्वी झाले होते पण आता मात्र अडचण येईल. अशा प्रकारे मला असं वाटतं की एकदम सर्व सर्व प्रश्नांना आपण या या व्हिडिओच्या माध्यमातून हात लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त पण बरेचसे माता भगिनींचे काही प्रश्न असतात, कारण हा व्हिडिओ खास करून तुम्ही म्हणतात ना की सर पंधरा ऑक्टोबरबद्दल पण बोला सर, कारण की बघा मी असं नाही आहे की आपल्या या चॅनलवर मी तुम्हाला सांगतोय ज्या दिवशी हप्त्याचं वितरण सुरू होईल त्याच वेळेस सातव्या हप्त्याचं वितरण सुरू झाले अशा प्रकारचं थंबनेल येईल, अदरवाईज येणार नाही, हे पण सांगायला तुम्हाला. कारण आपल्या पहिल्या हप्त्यापासून जे पाहिलं आहे आपल्या चॅनलला ज्या दिवशी वितरण होतं त्याच दिवशी तशा प्रकारची न्यूज किंवा त्याच दिवशी तशा प्रकारची अपडेट दिल्या जाते, विनाकारण कधीही तशा प्रकारचा व्हिडिओ टाकला जात नाही. आता राहिला मुद्दा पंधरा ऑक्टोबरचा जो फॉर्म आहे आणि याबद्दल ज्या माता भगिनींच्या मनामधले जे काही डाऊट आहे सातव्या हप्त्याबद्दल, खास करून पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मच्या संबंधित किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे तर तुमचे सर्वांचे प्रश्न क्लिअर झाले असतील अशी मी अपेक्षा करतो. या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.